नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅ प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सरळ सेवा जी काही ठप्प झाली होती ही सरळ सेवा पुन्हा नव्यानं महानगरपालिकेच्या जाहिरातीनं सुरू झालेली आहे असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आणि सरळ सेवा सुरू झालेली आहे यातच एक भर टाकतोय मी आता कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर जिल्हा जळगावची जाहिरात आता नवीनच प्रसिद्ध झालेली आहे. आणि जी काही कृषी उत्पन्न बाजार समितीची ही आलेली जाहिरात आहे याबद्दल मी सविस्तर विश्लेषण आजच्या या व्हिडिओमधून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून येणारे आमचे काही नवीन व्हिडिओ असतात, नवीन अपडेट असतात ते आपल्यापर्यंत वेळेत पोहोचतील आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपला विद्यार्थी हा स्वतःला अपडेट करून घेईल. मित्रांनो बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये जी काय कृषी उत्पन्न बाजार समितीची जाहिरात आलेली आहे या जाहिरातीमध्ये कोण पात्र आहेत, कोण अर्ज करू शकतात, यासाठी काय डॉक्युमेंट लागणार आहेत, परीक्षा कधी होणार आहे, अर्ज भरण्याची शेवटची तारीख काय आहे, अर्ज करण्यासाठी जी काय फी आहे ती फी किती आहे, याबद्दल इत्यंभूत सर्व माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हा त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा मित्रांनो, ही आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा एक कमान, जी काय तिथली जी कमान आहे, जे काय प्रवेशद्वार आहे तो व्हिडिओ आपल्या माहितीस्तव या ठिकाणी आपण दिलेला आहे. मित्रांनो चला बघूया या याच्यामध्ये काय दिलेलं आहे. हे बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर, अमळनेरची कृषी उत्पन्न बाजार समितीची सरळ सेवा पदभरती या ठिकाणी आलेली आहे, निघालेली आहे. आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ आपण पोहोचवायचा आहे, जेणेकरून सगळ्यांना याबद्दल माहिती होईल, कोणीही या ह्याच्यापासून वंचित राहणार नाही. इच्छुक उमेदवार या ठिकाणी अर्ज करतील, पात्र उमेदवार या ठिकाणी अर्ज करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी त्यांनी अर्ज मागवलेले आहेत. तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकत नाहीत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची लिंक या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे, W W W dot A P M C Amalner. लक्षात असू द्या, याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या कृषी उत्पन्न बाजार समितीची काय सरळ सेवा आहे, आपण पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, जी काय जाहिरात येणार आलेली आहे आणि जी काय परीक्षा होणार आहे या पात्र उमेदवारांसाठी आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती, इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲपमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांचं हित पाहून चोवीसशे नव्याण्णव रुपयाची बॅच आपण फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये या ठिकाणी आपण उपलब्ध करून देत आहोत. तर मित्रांनो, या बॅचची व्हॅलिडिटी आहे बघा एक वर्ष. एक वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचमध्ये आपल्याला मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गण अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शिकवणीमधून आपल्याला ही बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो ठीक आहे, तुम्ही या अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला परीक्षा होणार आहे एकशे वीस मार्काची आणि याची तयारी करण्यासाठी ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, नक्कीच या संधीचा आपण फायदा घ्याल मी अशी आशा करतो. चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण पुढे जाऊया. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेरची जी काय जाहिरात आले जाहिरात आलेली आहे, याच्यामध्ये प्रवर्गानिहाय प्रवर्गानिहाय तुम्हाला मी सर्व विश्लेषण, कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत, कोणत्या पदासाठी जागा आहेत हे सर्व सांगतोय, बारकाईने लक्ष देऊन पाहून घ्या. चला बघा, पहिलं पद आहे उपसचिव. उपसचिव या पदाकरता खुल्यासाठी जागा आहे एक, मोठं पद आहे, चांगलं पद आहे, आपण यासाठी अर्ज करावा. विशेषतः करून B S C agriculture, M S C agriculture, P H D ॲग्रिकल्चरमध्ये झालेला आहे अशा विद्यार्थ्यांना यामध्ये प्राधान्य देण्यात आलेलं आहे. निरीक्षक एक पद आहे, यासाठी इतर मागासवर्गीयासाठी ओबीसी मधून एक जागा आहे बघा मित्रांनो. त्यानंतर सुपरवायझर यासाठी अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, फक्त एकच जागा. अनुसूचित जातीमधील जे काही विद्यार्थी असतील यांच्यासाठी ही जागा आहे, यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, कनिष्ठ लिपिकची अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, ओबीसी साठी इतर मागासवर्गीयांसाठी एक जागा आहे, त्यानंतर खुल्या वर्गासाठी एक जागा, अशा तीन तीन जागेची भरती कनिष्ठ लिपिकची होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, शिपाई पदाची अनुसूचित जातीसाठी एक आहे, अनुसूचित जमातीसाठी एक आहे, इतर मागासवर्गीयासाठी एक आहे, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयासाठी एक आहे, ई डब्ल्यू एस साठी एक आणि ओपन साठी खुल्या वर्गासाठी तीन, अशा एकूण आठ जागेंची भरती शिपाई या पदाची केली जाणार आहे. त्यानंतर पहारेकरी बघा, अनुसूचित जातीसाठी एक, विमुक्त जाती अ साठी एक, त्यानंतर खुल्या वर्गासाठी एक, अशा तीन जागांची पहारेकरी पदाची भरती होईल. त्यानंतर माळी, माळी खुला वर्गासाठी एक जागा आहे, एक जागेसाठी माळी या पदाची भरती केली जाणार आहे. त्यानंतर महत्वाचं कनिष्ठ अभियंता, त्यानंतर कनिष्ठ अभियंता पद एक आहे ओपनसाठी, खुल्या वर्गासाठी एक जागा या ठिकाणी भरलेले भरली जाणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. सर्व आरक्षणानुसार सगळ्या जागा तुम्हाला मी समजून सांगितलेल्या आहेत. त्यानंतर कोणत्या पदासाठी जाहिरात आलेली आहे हे पण तुम्हाला समजलेलं असेल. एकूण पदे आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पदा आठ पदांची जाहिरात कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेरची आपल्याला अर्ज करण्यासाठी आलेली आहे बघा. त्यानंतर सेवा प्रवेशानुसार किमान शैक्षणिक अर्हता व पदनिहाय वेतन श्रेणी या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुम्हाला किती वेतन श्रेणीवरती तुम्हाला काम करावं लागणार आहे ती वेतन श्रेणी तुम्हाला सांगतो. त्यानंतर अर्ज करण्यासाठी तुम्हाला पात्रता काय आहे ती आता एकदा बारकाईने पाहून घ्या मित्रांनो. बघा, उपसचिव कोणत्या कोणत्याही शाखेची पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुम्ही घेतलेली असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, कृषी पदवी असलेल्या विद्यार्थ्याला या ठिकाणी प्राधान्य आहे. B S C agriculture, M S C agriculture आणि ॲग्रिकल्चरमध्ये पीएचडी झालेल्या विद्यार्थ्यांना ही एक सुवर्ण संधी आहे बघा. खूप चांगलं पद आहे. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बत्तीस हजार दोनशे या वेतन श्रेणीवरती उपसचिव पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. बघा, कृषीमध्ये शिक्षण घेतलेला जो काही विद्यार्थी आहे ना, याच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. सुवर्ण संधी काय म्हणतोय बघा मित्रांनो, एकच जागा आहे. एक जागा असल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थी काय करतात, एक जागा आहे, मेरिट जास्त लागेल, काय होईल काय नाही याच्या भीती खातर मित्रांनो अर्ज कमी येतात आणि अर्ज कमी आल्यानंतर कॉम्पिटिशन कमी राहते आणि कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे आपली निवड होणं हे साहजिकच आपल्याला कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे शंभर टक्के निवड होऊ शकते याचा अंदाज मित्रांना येतो. त्याकरता कृषीमध्ये ज्यांचं शिक्षण झालेलं आहे, बेस ॲग्री असेल, एम एस ॲग्री असेल, अशा विद्यार्थ्यांनी आवर्जून या पदासाठी पदासाठी अर्ज करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो निरीक्षक या पदासाठी बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठ आणि कोणत्याही शाखेतील पदवी या ठिकाणी असेल चालणार आहे. एम एस आय टी असे अनिवार्य आहे. बघा, एम एस आय टी सर्व पदांकरता एम एस आय टी त्यांनी दिलेलीच आहे. बघा, लक्षात असू द्या. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये या वेतन श्रेणीवरती निरीक्षक पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. चला मित्रांनो, पुढचे पद आहे सुपरवायझर. कोणत्याही शाखेतील पदवीधर मान्यताप्राप्त विद्यापीठाचा आणि एम एस आय टी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या वेतन श्रेणीवरती सुपरवायझर पदासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेरकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिकसाठी बघा महत्वाचं काय, थर्टी फोर्टी हे टायपिंग सर्टिफिकेट आवश्यक आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाचा कोणताही शाखेतील पदवी असलेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतो. वेतन श्रेणी बघा आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या वेतन श्रेणीवरती अर्ज मागवण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो बघा, आणि सगळ्यात महत्वाचं टायपिंग जो काही कनिष्ठ लिपिक पदासाठी तुमच्याकडे आत्ता जरी टायपिंग सर्टिफिकेट उपलब्ध नसेल तरी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकतात. तुमची निवड झाल्यानंतर दोन वर्षाचा कालावधी दिलेला आहे, त्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही कधीही तुमचं टायपिंग सर्टिफिकेट त्यांना सादर करू शकता. त्यामुळं आत्ता जरी तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही अर्ज करायचा आहे. तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला निवड परीक्षा द्यायची, परीक्षा झाल्यावर निवड होणार, निवड झाल्याच्या नंतर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असेल तरीही चालेल, काही अडचण नाही, तुम्ही अर्ज करू शकता. ही सुवर्ण संधी कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेरनी फक्त तुमच्यासाठी दिलेली आहे मित्रांनो. बघा, या सुवर्ण संधीचा आपण फायदा घ्या. दोन वर्षाचा कालावधी आहे, दोन वर्षामध्ये तुम्ही कधीही ते सर्टिफिकेट देऊ शकता. त्यानंतर पुढचं पद आहे शिपाई. शिपाई पदाकरता तुमची दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. याच्यासाठी तुम्हाला एम एस आय टीची गरज नाही. बघा, पंधरा हजार ते सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये वेतन श्रेणीवरती शिपाई पदाकरता अर्ज मागवलेला आहे. त्यानंतर पहारेकरी एस एस सी दहावी उत्तीर्ण एम एस आय टीची या या पदाकरता आवश्यकता नाही. पहारेकरी वेतन श्रेणी आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढचं पद आहे बघा माळी. माळी या पदाकरता दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे.
पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये या वेतन श्रेणीवरती माळी पदासाठी अर्ज मागवलेले आहेत. मित्रांनो, ही एक सुवर्ण संधी आहे. माळी पदाकरता डिप्लोमा आवश्यक असतो, कृषी डिप्लोमा आहे बघा माळीचा, तो माळीचा एक दोन वर्षाचा डिप्लोमा याकरता हे बंधन दिलेलं नाही. तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल एवढीच अट आहे, तुम्ही त्याच्यावरती अर्ज करू शकता. त्यानंतर पुढचं पद आहे कनिष्ठ अभियंता. आता कनिष्ठ अभियंतासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठची स्थापत्य अभियांत्रिकीची पदविका आणि पदवी असणं आवश्यक आहे. वेतन श्रेणी आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या वेतन श्रेणीवरती कनिष्ठ अभियंत्याची सिव्हिल इंजिनियर झालेला डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल अशा विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. ही एक सुवर्ण संधी महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्याची कृषी उत्पन्न बाजार समितीकडून आपल्याकरता त्या हे दिलेले पद आहेत आठ पदांकरता आपल्याकडून अर्ज मागवण्यात येत आहे. बघा तुम्हाला पद सांगितले, त्यानंतर अर्हता सांगितली, त्यानंतर वेतन श्रेणी पण सांगितलेली आहे. चला पुढे जाऊ मित्रांनो. बघा आता जे काय अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा दिलेली आहे त्यांनी वयोमर्यादा ओपनसाठी बघा ओपनसाठी त्यांनी वयोमर्यादा जी काय दिलेली आहे, त्यानंतर इतर इतरसाठी जी काय वयोमर्यादा असेल ते तुम्हाला सांगतो. बघा अठरा ते अडतीस वयापर्यंतचा विद्यार्थी तुम ओपन गटातील विद्यार्थी अर्ज करू शकतो. त्यानंतर ओपन सोडून इतर सर्व ह्यांच्यासाठी अठरा ते त्रेचाळीस वय असणारा अठरा ते अठरा ते त्रेचाळीस वयोगटातला विद्यार्थी अर्ज करू शकतो. बघा लक्षात असून द्या, ओपन खुल्या वर्गासाठी अठरा ते अडतीस पर्यंत वयोमर्यादा आहे आणि त्यानंतर मित्रांनो इतर ओपन सोडून इतर सर्वसाठी अठरा ते त्रेचाळीस वयोगटातला विद्यार्थी आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुमचं अठरा वर्ष जे काय आहे त्याच्यासाठी त्यांनी एक डेट दिलेली आहे. डेट चौ चौदा चौदा सप्टेंबर सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला त्या विद्यार्थ्याचं वय हे अठरा वर्ष कंप्लीट होणं आवश्यक आहे. अठरा वर्षे कंप्लीट होणे आवश्यक आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या विद्यार्थ्याचं वय अठरा वर्ष पूर्ण झालेलं असेल असाच विद्यार्थी तो फॉर्म भरू शकतो. आणि हीच तारीख लक्षात ठेवा, या कृषी उत्पन्न बाजार समितीचा अर्ज करण्यासाठी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हीच लास्ट डेट आहे, हे पण लक्षात असू द्या. चला आता वयोमर्यादा तुम्हाला समजलेली असेल, पुढे जाऊया. सगळ्यात महत्त्वाचं बघा, सरळ सेवा पद्धतीने जी काय पदभरती होणार आहे त्याचं वेळापत्रक यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. अर्ज करण्याचा जो काही कालावधी आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून विद्यार्थी हा कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेरच्या जी काही सरळ सेवा आहे त्याचा अर्ज करू शकतो. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो शेवटची तारीख आहे चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अर्ज करण्याचा शेवटची तारीख आहे. बघा लक्षात असू द्या, ही तारीख चौदा सप्टेंबर चौदा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो परीक्षा शुल्क भरण्याचाही शेवटची जी काय तारीख आहे ही सुद्धा तारीख चौदा सप्टेंबरच आहे. तुम्ही संध्याकाळी बारा वाजेपर्यंत तुम्ही परीक्षा शुल्क भरू शकता आणि चौदा सप्टेंबर पर्यंत शेवट तुम्ही अर्ज करू शकता रात्री बारा वाजेपर्यंत. त्यानंतर बघा जे काय ओळखपत्र आहे ते ओळखपत्र तुमचं कधी येईल, त्यानंतर परीक्षेचा दिनांक काय असेल, कागदपत्र पडताळणी आणि निकाल इत्यां इत्यादीबद्दल संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला त्यांची जी वेबसाईट आहे A P M C A P M C Amalner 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 he website आहे डॉट इन, याच्यावरती जाऊन तुम्हाला सर्व जे काय डिटेल असेल ती सर्व डिटेल या ठिकाणी A P M C Amalner dot in या वेबसाईटवरती परीक्षेचा दिनांक असेल, परीक्षेचे वेळापत्रक असतील आणि इतर जे काही सूचना असतील त्या सर्व याच वेबसाईटला दिल्या जातील. त्यामुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा या वेबसाईटला वारंवार जाऊन भेट द्यायची आहे, काय अपडेट आली का ती पाहायची आहे. तर मित्रांनो बघा या वेबसाईटवरती असेल. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला ही अपडेट वेळेवरती पोहोचवत राहू. त्याकरता ही अपडेट तुम्हाला जर वेळेवर पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काय अपडेट येतात, जे काय नोटिफिकेशन येतात ते आमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतच असतो वेळेवरती. त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो बघा परीक्षा शुल्क जे आहे, परीक्षा शुल्क राखीव प्रवर्ग <clears throat> जे काय राखीव आहेत, जे काय कास्टमध्ये आहेत त्यांच्यासाठी चारशे बहात्तर रुपये परीक्षा शुल्क आहे आणि ओपनसाठी बघा सातशे आठ रुपये परीक्षा शुल्क या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे अर्ज करण्यासाठी. त्यानंतर बघा पुढं आता जे काही सूचना आहेत, भरमसाठ सूचना या कृषी उत्पन्न बाजार समितीने या ठिकाणी डिक्लेअर केलेल्या आहेत. या सूचनांचं पालन करणं अनिवार्य आहे, बंधनकारक आहे आणि त्या सूचनांचं पालन करूनच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. बघा मित्रांनो, पहिली सूचना आहे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. बघा त्यानंतर सर्व पदांकरता एकूण दोनशे गुणांची परीक्षा राहील. आता या दोनशे गुणांच्या याच्यासाठी बघा ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे. कुणाकुणासाठी बघा, उपसचिव असेल, निरीक्षक असेल, सुपरवायझर असेल, कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई असेल, पहारेकरी असेल आणि माळी असेल, या सात पदांकरता दोनशे मार्कांची परीक्षा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता या पदासाठी एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा होईल आणि ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. आता एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा ऑनलाईन परीक्षा झाल्यावरच जोपर्यंत ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी होत नाही तोपर्यंत सदर पदाचा निकाल लागणार नाही किंवा लावला जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो एकापेक्षा जास्त अधिक पदांसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या पदांसाठी साठी वेगवेगळं शुल्क तुम्हाला भरावं लागणार आहे.
त्यानंतर मित्रांनो जे काही डिटेल असतील बघा, जे काही सूचना असतील त्यांनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे A P M C Amalner dot in या संकेतस्थळावरती दिल्या जातील आणि त्याचं काटेकोर पालन तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज स्वीकारला जाणार जाणार आहे, ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे पोस्टाने वगैरे इतर कोणत्या मार्गाने तुम्ही बाय हँड किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करू नका असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. उमेदवारांनी जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज भरायचा आहे आणि सबमिट केल्यानंतर अर्जाची प्रत या ठिकाणी तुम्ही काढून घ्यायची आहे, ती प्रत तुम्हाला नंतर उपलब्ध होणार नाही, याची दक्षता अर्ज करतानाच विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. बघा त्यानंतर बघा जे काही परीक्षा शुल्क आहे ते नापरताव आहे, तुम्हाला ते परत मिळणार नाही. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय तुमचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. त्यानंतर मित्रांनो बघा तुम्हाला अर्ज करताना कोणते डॉक्युमेंट आवश्यक असणार आहेत. बघा सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर ओपन सोडून इतर प्रवर्गातून तुम्ही जर अर्ज करणार असाल तर तुमच्याकडे काय आवश्यक आहे, non creamy layer, non creamy layer आवश्यक असणार आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बघा हे बघा नॉन क्रिमिनल आहे, अधिवास प्रमाणपत्र आहे आणि जात प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा जे काही तुमची ओळ परीक्षा होईल त्या परीक्षेत पडलेल्या गुणांच्या आधारे तुमची निवड केली जाईल आणि निवड केल्यानंतर तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे. मग आता कागदपत्र पडताळणीसाठी खूप विद्यार्थी बोलवले जातील, एका पदासाठी समजा दोन तीन बोलवले जातील. तर मित्रांनो कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला बोलवलं याचा अर्थ असा होत नाही की तुमची निवड झालेली आहे. त्याकरता फायनल अंतिम निवड यादी लागेपर्यंत तुमची निवड ही कन्फर्म समजू नये, त्याकरता त्यांनी सूचना दिलेली आहे तशा पद्धतीची. त्यामुळं अर्ज सादर करताना जी शैक्षणिक माहिती तुम्ही सादर केलेली आहे, जे डॉक्युमेंट त्यामध्ये दिलेले आहे तेच सगळं खरोखर निघणं गरजेचं आहे, तरच तुमची निवड केली जाईल, अन्यथा तुमची निवड त्या त्या पातळीवरती त्या स्तरावरती रद्द करण्यात येईल अशी सूचना या ठिकाणी दिलेली आहे. आणि तुम्ही कोणत्याही पद्धतीचा दावा करू शकत नाही ही सूचना, हे स्पष्ट इशारा या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला डॉक्युमेंटला बोलवलं आहे आणि माझी निवड झाली असा तुम्ही दावा या ठिकाणी त्या कृषी उत्पन्न बाजार समितीवरती करू शकत नाही, त्याकरता स्पष्ट इशारा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर बघा उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा तसेच कागदपत्र पडताळणीला स्वखर्चाने हजर राहायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे बघा, कोणत्याही पदावर निवडून निवड करून घेण्यासाठी उमेदवारांनी अयोग्य मार्गाचा जर तुम्ही अयोग्य मार्गाचा इतर मार्गाचा जर कोणत्याही पद्धतीने अवलंब केला तर ते जर समजलं, ते जर उघड झालं तर स्पष्टपणे त्या ठिकाणी तुमची निवड तुमचे त्या भरती प्रक्रियेतून तुम्हाला बाद केलं जाईल असा स्पष्ट इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. भरती प्रक्रियेदरम्यान वेळोवेळी संकेतस्थळ पाहूनच भरती प्रक्रियेबाबतची माहिती अद्ययावत राहण्याची जबाबदारी ही सर्वस्वी विद्यार्थ्याची असेल या ठिकाणी ते सांगितलेलं आहे. अर्ज करताना उमेदवारांनी व्हॅलिड असलेल्या मोबाईल क्रमांक व ईमेल I D सक्रिय असायला हवा. मोबाईल क्रमांक हा हा डी एन डी ॲक्टिवेट नसावा, म्हणजे तुमचा इनॲक्टिवेट असलेला तुम्ही मोबाईल नंबर टाकायचा नाही, इनॲक्टिवेट असलेला ईमेल I D सुद्धा टाकायचा नाही. जे आता तुमच्याकडे चालू ईमेल I D आणि चालू मोबाईल नंबर आहे तोच हे दोन्ही गोष्टी ऑनलाईन अर्ज करताना भरवायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो विषय कसा होतोय की बाबा जर काय संदेशवहनात जर तांत्रिक अडचणी आल्या आणि तुमच्यापर्यंत त्यांचा मेल किंवा असेल किंवा एस एम एस असेल जर पोहोचला नाही त्याला जबाबदार कृषी उत्पन्न बाजार समिती राहणार नाही असं त्या ठिकाणी त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. पुढची गोष्ट आहे बघा, उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा ही कोणत्याही शैक्षणिक कागदपत्र पूर्व तपासणी छाननी न करता घेण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर दिलेले जे काय डॉक्युमेंट असतील काय असेल त्याची सगळी जबाबदारी ही विद्यार्थ्याची असणार आहे. त्यामुळं तुमची परीक्षा ही कोणतेही डॉक्युमेंट न तपासता घेतली जाणार आहे आणि तुमचे डॉक्युमेंट नंतर पडताळणी केले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही नंतर म्हणायचं नाही की माझे हे डॉक्युमेंट नाही किंवा आहे. त्यामुळं तुमची जर निवड रद्द झाली तर तुम्ही असा कोणता दावा करू शकत नाही की माझी निवड झालेली आहे आणि माझ्याकडे त्यावेळेस डॉक्युमेंट हे नव्हतं पण आत्ता उपलब्ध आहे, अशा कोणतीही तक्रारी नंतर चालणार नाही. त्यामुळे त्यामुळे त्यांनी स्पष्ट त्या तक्रारींबाबत स्पष्ट इशारा दिलेला आहे, ती नोंद तुम्ही घ्यायची आहे. ऑनलाईन परीक्षेचे ठिकाण, दिनांक, संकेतस्थळ प्रसिद्ध करण्यात येईल कोण आणि याबाबतचा कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. हे सगळं ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, कागदपत्र, जे काय प्रवेशपत्र असेल हे सगळं त्यांच्या संकेतस्थळावर देण्यात येणार आहे. तुम्ही नंतर कोणतीही तक्रार करायची नाही की आम्हाला भेटलं नाही म्हणून. स्पेशल सेपरेट कोणाला असं स्पेशल कॉन्टॅक्ट केलं जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची. त्यानंतर बघा, जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदसंख्या, आरक्षण किंवा परीक्षा स्थगित करणे, नंतर जी काय तारीख देणार आहे, ह्याचं सर्वस्वी अधिकार कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर यांच्याकडे असतील, त्याबद्दल कोणतीही तक्रार तुमची चालणार नाही. त्यांनी वेळोवेळी जे काय बदल केले जातील, जे काय सूचना दिल्या जातील याचं पालन करायचं आहे असं त्यांनी स्पष्टपणे यात नमूद केलेलं आहे. उमेदवारांना अर्ज भरताना तांत्रिक अडचण आल्यानंतर त्यांचं जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरती त्यांची हेल्पलाईन क्रमांकावर तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि त्यांची मदत घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, माननीय पणन संचालक साहेब यांच्या मान्यतेनुसार सुरुवातीची तीन वर्षे फिक्स पगारावरती सेवा करणे अनिवार्य राहील असं या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. तसंच माननीय पणन संचालक साहेब यांची परिपत्रके आणि आदेश याकरता बंधनकारक असतील असं स्पष्ट या ठिकाणी शेवटी नमूद केलेलं आहे. म्हणजे पणन संचालक मंडळाच्या अंडर महाराष्ट्रातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्या काम करतात आणि त्यांचा आदेश हा त्यांना बंधनकारक असतो. त्यामुळे त्यांचे जे काही परिपत्रके असतील, त्यांचा काय आदेश असेल हा तुम्हाला पूर्णपणे बंधनकारक असेल, त्याचं पालन तुम्हाला शेवटपर्यंत करायचं आहे. अशी होती महा महाराष्ट्राची जी काय जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, ही समितीची ही जी काय त्यांनी काढलेली सरळ सेवेची पदभरती आहे त्याच्याबद्दल ही संपूर्ण इत्यंभूत माहिती या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम केलेलं आहे. बघा, जे पात्र आणि इच्छुक उमेदवार असेल त्यांनी यासाठी अर्ज करायचा आहे असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, तुम्ही अर्ज केलाय आणि तुमचं निवड झाली असं होत नाही किंवा त्यानंतर तुमची परीक्षा होणार आहे. या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी बघा इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे जी काय बॅच आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही अभ्यास करत असाल आणि तुमच्या अभ्यासाची पडताळणी जर करायची असेल की अभ्यास झालेला आहे की नाही याच्या पडताळणी करता आम्ही अजून एक तुम्हाला आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती एक टेस्ट सिरीज फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. बघा, ही टेस्ट सिरीज तुम्ही घ्या आणि तुमच्या अभ्यासाची पडताळणी करा की अभ्यास कुठपर्यंत आलेला आहे, किती झालेला आहे, आपल्याला अभ्यासात काय सुधारणा करायची आहे. त्याकरता इन्फिनिटी अकॅडमीचं तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपवरती तुम्हाला ही टेस्ट सिरीज फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध असेल. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर काय अडचण आलीच तर बघा आमचा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि दुसरा आहे बघा पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन. या आमच्या हेल्पलाईन नंबरवरती आपण संपर्क करा आणि या पदभरती संदर्भात आणि या टेस्ट सिरीज संदर्भात संपूर्ण माहिती घ्या. त्यानंतर मित्रांनो बघा, असे आपण नवीन अपडेट येत देतच असतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर, आणि पात्र आणि आपल्या जवळच्या मित्रांना ही हा व्हिडिओ पाठवा जेणेकरून ही सर्व जाहिरात त्याच्यापर्यंत जाईल आणि तो जर पात्र असेल तर या प पदासाठी तो अर्ज करेल आणि त्यालाही शासकीय नोकरी मिळवण्याचं, सरकारी नोकरी मिळवण्याचं त्यांचंही स्वप्न साकार होऊ शकतं. तुमची एक मदत विद्यार्थ्याला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकते याचा विचार करा आणि सहकार्य करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. चला, आत्ताचे अपडेट या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. पुढचे अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल. तुर्तास मी आपली रजा घेतो आणि थांबतो. चला भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये.